Shimga म्हटला की कोकणकरांच्या आनंदाला पारावार उरत नाही. कोकणात शिमगोत्सवाचा उत्साह यावर्षी सुद्धा पाहायला मिळतोय. होळी तोडण्यासाठी ग्रामस्थांची लगबग दिसून येते. खरं तर कोकणातला कुठलाही सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी, परंपरा आणि उत्साहाचं वातावरण तर पाहायला मिळतंच. गणेशोत्सवानंतर कोकणातला सर्वात मोठा सण कुठला असेल तर तो म्हणजे हा शिमगोत्सव. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथील काही गावांमधील होळीचे सुंदर दृश्य पाहणार आहोत. तसंच या गावच्या विविध रूढींविषयी, परंपरांविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. खरं तर कोकणातील काही गावांमध्ये द्वादशीला होळी तोडून त्रयोदशीला उभी केली जाते, तर काही गावांमध्ये पौर्णिमेला आणि काही ठिकाणी पौर्णिमा संपल्यानंतर होळी लावली जाते. संगमेश्वरमधल्या आंबव गावातही आता ही होळी तोडण्यात आली आहे. या ठिकाणी आंब्याची होळी तोडण्यात येते. ग्रामस्थ चाकरमानी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्यानंतर ही होळी जंगलातून वाजत गाजत आणण्यात येते.
काय परंपरा आहे एकंदरीत?
या गावची परंपरा अशी आहे की होळी पहिल्या दिवशी तोडणे, त्याच्यानंतर होळी तोडून झाल्यानंतर जागेवर नेणे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी होळी सजवणे, होळी सजवल्यानंतर त्याला निशाण लावणे आणि संध्याकाळी 5 वाजता होळी नाचवून होळी उभी करणे. तर कोण कदम हे मुद्याकडून होळी नाचवणार, कोण भुजबळ शेंड्याकडून, आणि कोण भुजबळने उभी करायची त्यांनी खाली दाबून धरायची, अशी परंपरा आहे पूर्वीपासून.
माझं नाव सतीश पांडुरंग गुरव. मी या गावचा गुरव म्हणून काम करतो आणि हे शेजारी ते माझे सहकारी गावकर आमचे पेंढारे. तर आमच्या परंपरेने अशा होळी तोडणं हा आमचा कार्यक्रम होता. आज आमची होळी तुटली. आता ही मंदिराच्या ठिकाणी नेऊन आम्ही ठेवणार आणि उद्याला ती उभी करणार. उद्या उभी झाल्यानंतर आमच्या पालखीचा रुपा लागेल. रुपा लागल्यानंतर आमची त्या दिवशी रात्र तिथं आमची वस्ती होणार. दुसऱ्या दिवशी आमची साण भरेल. साण भरली त्यानंतर मग त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भद्रेला रात्री आमचं हे लागतं, पौर्णिमेला साण भरते, कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी 6, 5:30च्या दरम्यान आमचा होम लागतो.
होमाजवळ आमचे जे हे आहेत मानकरी, त्यांच्या तिघांच्या हस्ते पूजा होणार. नंतर मग ते गावकर आमचे होळीला पेटवणार. आम्ही हे करून देणार, शेण देऊन गावकर आमचे फुटणार आणि ते पेटून होळीला आग घालणार. नंतर मग 5 फेरका पालखी फिरेल आणि नंतर मग पालखी नाचवली जाईल. नंतर मग परत ती सानेवर जाणार. अशी आमची परंपरा आहे.
शिमगोत्सवात सिंधुदुर्गात सुद्धा वेगवेगळ्या रूढी आणि परंपरा पाहायला मिळतात. अशीच एक आगळी वेगळी आणि पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गावचा गिरोबा उत्सव. सांगेली गावात महाशिवरात्रीला फणसाचं झाड देव म्हणून निवडलं जातं. होळीला हे झाड तोडून विशिष्ट गोलाकार आकार देऊन त्याची मिरवणूक काढली जाते आणि मग विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून या झाडाचं पूजन केलं जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत फणसाचं झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. कोकणात इतर मंदिरात दगडी पाषाण असतात, मात्र सांगेली गावात फणसाच्या झाडापासून शिवलिंगाच्या आकाराचा पाषाण बनवला जातो. सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरिजानाथ म्हणून दैवत्व मानलं जातं. गिरोबाचं पाषाण हे फणसाच्या खोडातून तयार होतं, यामुळे सांगेलीतील ग्रामस्थ फणसाच्या झाडाला देव मानतात.
ती गावची जेव्हा shimga आहे म्हणजे होळी आहे, होळी जेव्हा जवळजवळ आम्ही महाशिवरात्रीपासून आमच्या सांगेली गावाचा shimga सुरू होतो. महाशिवरात्री दिवशी आम्ही जे फणसाचं जे झाड आहे ते आम्ही हे तयार करू, पसंत केले जातं. तिथून ते आजपर्यंत आमचा हा ज्या दिवशी आज म्हणजे होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सर्व मानकरी येऊन इथे सर्व मानकरी मंदिरमध्ये येऊन शास वगैरे काढणार. शास इथून नंतर वाजत वगैरे त्या ज्या ठिकाणी आम्ही ते झाड बघितलेलं आहे त्या ठिकाणी नेतो आम्ही. त्या ठिकाणी शास लावली जाते. त्या ठिकाणी पुन्हा ते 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 झाड तिथं तोडून नंतर शेडकाम करून जे सुतार वगैरे ते ना शिवलिंगचे खांबामध्ये ते हे रूपांतर करतात. त्याच्यानंतर पुन्हा ते तिथून झाड ते पुन्हा खांद्यावरून रात्रभर खांद्यावरून आहे ते ज्या ठिकाणी आम्ही खांद्यावरून उचलल्यानंतर एक आमचे पर्टिक्युलर एक जागा आहे त्या ठिकाणी आम्ही उतरणार, ते म्हणजे जमिनीला लावलं जातं. ते पुन्हा तिथून उचलल्यानंतर सगळं आमच्या मंदिरमध्ये येतो. मंदिरमधून जो जुना देव आहे ते दोघांची पुन्हा भेट होते. तो जुना देव आणि जे नवीन आहे तो मागच्या मागच्या येणे येणार आणि जुना हा पुढच्या येणे. त्याच्यानंतर जुन्याच्या जे पर्टिक्युलर जागा आहे तिथं आम्ही ठेवतो. असा आमचा पंचक्रोशी म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा हा सांगेली गावचा shimga होळी उत्सव आहे.
आणि खूप प्रसन्न आणि छान वाटलं. खरं तर केवळ सिंधुदुर्ग नाही, कोकण नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक अनोखी होळीची प्रथा या गिरोबाच्या निमित्ताने आहे, या सांगेली गावामध्ये आहे. गेले अनेक दिवस या सगळ्या प्रथेचा किंवा या संपूर्ण उत्सवाचा आनंद घेण्याची इच्छा होती. आज आमचे मित्र रवी मडगावकर असतील, पंढरीनाथ राऊळ असतील, सरपंच लहू भिंगार आणि सगळेच मानकरी कविता आणि सगळी मानकरी मंडळीच्या समवेत आज दोन्ही ठिकाणचं दर्शन घेतलं. खरं तर ज्या ठिकाणाहून हे पवित्र गिरोबाचं जे हे आहे ते घेऊन येतात, त्या ठिकाणी पण एक मोठा उत्सव, मोठा जल्लोष सुरू आहे. त्या ठिकाणी सुद्धा भेट दिली आणि आज मंदिरात येऊन नमस्कार केला, नतमस्तक झालो. ही एक अनोखी प्रथा संपूर्ण कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते आणि यामुळे संपूर्ण गाव एकत्र असा मानलेला आहे. आजूबाजूच्या सगळ्या गावकरी जे असतील ते श्रद्धेने या ठिकाणी येतात. मला वाटतं खरं तर आपल्या पूर्वजांना धन्यवाद दिले पाहिजे की अशा प्रकारच्या एक वेगळ्या प्रथा आणि परंपरा या संपूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माने निर्माण करून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण गाव असेल तो एकीकडे जातो, या गावामध्ये एकीने उत्सव साजरा होतो. एकूणही खूप बरं वाटलं की या गावामध्ये जे काय निर्णय असतील किंवा जे काही तंटे बखेडे असतील या सगळ्याचा निर्णय या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी निकाली लागतो. खरं तर आजच्या काळामध्ये अशाच प्रकारची गरज आहे की गावामध्ये देवाच्या साक्षीने या सगळ्या गोष्टी सुटल्या पाहिजेत, तरच सगळे माणूस सुखी होतील, समृद्ध होतील आणि चांगल्या पद्धतीने होतील. मी आज या यात्रोत्सवाच्या निमित्ताने, या होळीच्या उत्सवाच्या निमित्ताने सगळ्याच गावकऱ्यांना, या पंचक्रोशीतील सगळ्यांना, त्यासोबत येणाऱ्या सगळ्या पाहुणे मंडळींना शुभेच्छा देतो. पुढच्या काळामध्ये सगळ्या होळीचे सण सगळे निर्विघ्न पार पडू दे आणि सगळी लोक सुखा आनंदामध्ये राहू दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
loksatta लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना होळी, धुळवड व रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.